वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण सातारा जिल्ह्यातील आराळे या गावामध्ये आलेलो आहे. तर तेथील एक शेतकरी आहेत, तर त्यांच्या आपण प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांना आपण ऊसासाठी एक पंधरा दिवसापूर्वी आळवणी आणि स्प्रेसाठी औषध दिली होती. तर त्यांच्या ऊसाला एकच असा कोंबारा होता. तर पंधरा दिवसामध्ये त्यांना बऱ्यापैकी आपला रिझल्ट आलेला आहे त्यांना. पण त्यांच्याच तोंडून आपण ऐकू, ते त्यांचं नाव, गाव सांगतील. पूर्ण नाव सांगा.
आपलं आरळे गाव आहे. आरळे गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये.
हां हां आणि नाव तुमचं?
संदीप कदम.
हां, तर मी तुम्हाला जे औषध दिली होती तर त्याचा तुम्हाला रिझल्ट कसा काय वाटला?
रिझल्ट चांगला आहे आपला.
हां आणि
फक्त आळवणी केली तर आपला रिझल्ट चांगला आहे.
हां आणि मी काय म्हणतोय, तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती पडतं ह्या भागामध्ये? किती पडतं एकरी ॲव्हरेज?
एकरी ॲव्हरेज आपल्याला अं, पहिले पडायचं एकरी पस्तीस टन.
पस्तीस ते चाळीस टन शेतकरी मित्रांनो इथं ॲव्हरेज आहे. तर आपण यांना यांचं एक एकर क्षेत्र आहे, त्यातल्यामधले अर्धा एकरला आपण पूर्ण ट्रीटमेंट देणार आहोत आणि तुम्ही ते वापरणार आहे प पूर्ण.
हम्म.
मग अर्धा एकरला आपण दिल्यानंतर की ह्यांचा परत आपण एक व्हिडिओ बनवू ज्यावेळेस मध्ये आधी एकदा आणि एकदा ऊस तुटल्यानंतर की यांना
हम्म. आणि आपल्याला आपल्याला रिझल्ट चांगला आहे आता ह्यो.
हां रिझल्ट त्यांना चांगला आलेला आहे. आणि तुम्हाला हे फक्त आता आता आत्ताची आळवणी केलं आहे आपण,
आळवणी केली पण अजून फवारणी राहिलेली आहे आपली.
फवारणी राहिले. तर शेतकरी मित्रांनो, या गव्हाला पण त्यांनी आळवणीमधून गेलेलं आहे. तर हे गहू पण पहा कसा आहे, एक नंबर जबरदस्त असा गहू आहे हे बघा. आणि हे फुटवे जर पाहिले शेतकरी मित्रांनो तर हे पहा, हे लहान असतानाच असे इथं पहा एक दोन तीन चार पाच, आताच पाच फुटवे आलेले आहेत त्याला. तर अजून फुटव्यांची प्रोसेस चालू आहे. तर असा पुढील प्रमाणे हा त्यांचा प्लॉट आहे. आणि तुम्ही आणखीन इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, फायदा आहे आपल्याला?
फायदा आहे आपल्याला.
फायदा आहे ना, आणि चांगले आहेत ना, म्हणजे रिझल्ट चांगले.
आपण काय एकट्यासाठी वापरायचे का, दुनियाला पण सांगायला पाहिजे ना.
हां, मग चांगला आहे तर सांगायला पाहिजे.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, हे पहा, या अशा पद्धतीने यांचा ऊस आणि गहू आहे. हे बघा गहू, हां हे हे पहा, हे अशा पद्धतीने आहे.
कुणाला पण चांगलं व्हायला पाहिजे ना.
हे ग गव्हाला पण आपल्या आळवणी केलेली आहे याच्यामध्ये, ऊसामध्ये, ऊसातले. हे पहा, असं जर आपण कुठेही बघितलं तर हे पहा अशा पद्धतीने इथं पण पाच ते सहा फुटवे आलेले आहेत, त्याला ड्रिंचिंग केलेले आहे. आणि याच्यामध्ये खूप आंतरपिके केलेली आहेत. बटाटा आहे, परत आणखीन गहू आहे, कांदा आहे, हरभरा आहे. हे पहा, हे असे खूप स्ट्रॉंग असे खालनं निघतानाच असे जबरदस्त असे फुटवे निघालेले आहे स्ट्रॉंग. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.